नमस्कार nagpur. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिवसेंदिवस nagpurमध्ये ट्रॅफिक हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि जर nagpuraतील इतवारी या परिसराचा आपण विचार केला तर इथे ट्रॅफिक हे मोठ्या प्रमाणात असते आणि ट्रॅफिक म्हटलं आणि कुठल्या एरियात गाडी काढणं म्हटलं आणि त्यातल्या त्यात फोर व्हीलर म्हटलं की सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो येतो की पार्किंग करायची तरी कुठे. पण स्मार्ट सिटीच्या अंतर्गत अ, nagpuraतील इतवारी या परिसरात स्मार्ट सिटी यांनी एक नवीन उभारणी केलेली आहे. आप- आपण थेट बघू शकतो की रोबोटिक मल्टी लेवल पार्किंगची इथे उभारणी केलेली आहे. इथे तब्बल पंचवीस कार आणि एकशे पन्नास दुचाकीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. म्हणजे इतवारीमध्ये कुठलीही अ, पार्किंगची गैरसोय होऊ नये या उद्देशाने याची उभारणी करण्यात आली आहे. ही maharashtraतील पहिली रोबोटिक मल्टी लेवल पार्किंग अ, प्रणाली आहे आणि फक्त इथे वाहन ठेवणं एवढंच नाही तर पूर्णतः आपण बघू शकतो की व्यवस्थितरित्या इथे अ, मॅनेजमेंट केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी होऊ नये आणि nagpur शहरी प्रवासाला मिळणारी ही एक नवी गती मानली जात आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या तरी ही पूर्णतः पार्किंग जी आहे ते निशुल्क ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला इथे फोर व्हीलर किंवा टू व्हीलर ठेवण्याकरिता कुठलाही प्रकारचा शुल्क लागणार नाही. तर तुम्हाला या रीलबद्दल किंवा या पार्किंग सिस्टीमबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी फॉलो करा U C N news.